माझ्या आईचो बड्डे आणि बड्डेसाठी पुणग्या केक वगैरे घेऊन इलेला.
ये.
अरे ही बघा गौरवची मम्मी तुम्हाला बऱ्याच दिवसांनी दिसते. साक्षी हाफ पॅन्ट घालून इल्ल
ए नाही,
तसाच टाकूचा होता माका बघावतला जाताना ना.
तिचे कापार पडला तोंडात तिचे.
अकडे बघा, अकडे सीन बघा काय असं.
रडता बरोबरची आती तो जानू जानू करता.
रडत नाही ते काय? जानू जानू सांगल्यान स्टोरी मी सांगते नंतर काय आहे ती मालिकेची.
काकी ये, अस्मिता ये, बोकडे इधर आ बेटी इधर.
ये जा रे बाबा.
तर आमचे पाहुणे मंडळी देवळसून आलेले आहे वाढदिवसानिमित्त खास.
हे हय वसन काय थंय जायचं आता नाही तर काय हेंका सांगत बसा कवे.
बायकोच्या हातून घ्या असं का? हय हय, मस्त दिसताला. होय होय.
अरे फोटोच मारलाय नाही पण मी एवढा करू.
हे खांद्यावर हात ठेव बायकोच्या.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
शुभेच्छा, thank you आई सोबत.
मला इंग्लिश बोलावं.
शिक.
ए इंग्लिश काय आता बघ.
धन्यवाद होय.
इंग्लिश इंग्लिश बोलताय.
तकडे बघ, हस जरा.
येस.
गिफ्ट दिल्यावर वाईट हसतात मग.
आता तुझ्या कानसरात वाटतंय. थांब, हे पुष्पाच्याच मार. मगाशी पुष्पाक सांगता अच्छा काव्या की आता आपण सांगता.
ते आवाज कर रे.
हो थांबा हो जरा.
असं
नाही तर काय त्यांचो पप्पांचो हॅपी बर्थडे म्हणताना तकडे टीव्हीत लक्ष होत होती जान्हवी काय करता. त्यांचो पप्पांचो हॅपी बर्थडे म्हणताना तकडे टीव्हीत लक्ष होत होती जान्हवी काय करता. ती का कापू सांगते तू थंय काय हात घेऊन राहिलं.
का आलो माझ्यात
आकडे बघ
ये
वेगळं कसं
हस तरी. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. तर नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी ढोलांचा आवाज येता, ढोलांची रेसल चालू आमची इकडे. हां तर मंडळी आज माझ्या आईचो बड्डे आणि बड्डेसाठी पुणग्या केक वगैरे घेऊन इलेला, मी बाकीची तयारी केलेली आहे. तर पूनम पुष्पा इलेली आहेत आणि चला बड्डे करूया. आईक माहीत नव्हता का आम्ही करणार होता होता, तर सरप्राईज असता आमचा. तर चला जाऊया. पुणग्या केक बिक घेऊन इलेला, पण ढोलांचा आवाज जास्त येतो या सगळ्यांना.
ओ साक्षी ये, साक्षी नाही येताला.
साक्षी कशा तोंड वाजू कशे साक्षीनच मॅटर केला ना.
साक्षी नाही का नाही कशा घेताला आधी सांग.
आता मग या चालू हा.
हा.
तुका खीर आणलंय लक्षातच ना.
अरे
तर केक आणखी पडत आणि
काय
गो वेळ पाकिट आहे गो.
आता आठवण झाली की त्यांची नाही तर का.
होय पाकिट.
हा काय
नको पाकिट, ही साडी द्या.
काय वय आता नको.
वा जरा ढोलांचा आवाज कमी झाला तो परत.
मी विचारलं.
चला कापा कापा लवकर.
ते भाजूचा कमी सांग वाईट. आणि मग केक ठेवूये.
आधी तर ठेवला होता बाजूक ठेव ना.
ते
थेट ठेवायचं होतो.
आपला सोयीचा बघतात या आकडे ठेव.
<laughs> आईन आईन बसान घेतल्या आणि तुम्ही राहा तशीच नाचत पुष्पा बरोबर नाही तर.
ते खाया काय काय खाया.
तुम्ही सदरू घाला जावा.
नको सगळे नको.
कसे <laughs> शाल
एवढं शाल आहे.
मग
भारी वाटतं त्यांका.
यजमानी सारखं बसलो.
<laughs> नाही तर का.
ये.
अरे ही बघा गौरवची मम्मी तुम्हाला बऱ्याच दिवसांनी दिसते.
हो यावा.
साक्षी हाफ पॅन्ट घालून इल्ल.
ए नाही.
<laughs> तसाच टाकूचा होता माका बघावतला जाताना ना.
नाही घालते.
मग हे बघा
साखर आणतात तुका. साखर वाटी.
ती लाईट लाव ना.
गौरवच्या मम्मीला सगळी विचारतात छोटी कशी आहे
हा मस्त आहे.
कशी आहे म्हणून सांगलं ना. हा का डॅक.
गोवा.
थांबा आता, साखर आणून गेला. ए, बार बार थांब थांब गो, थांब.
तुझं बार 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 काढणारच होतोय त्या दिवशी वाईट थांब.
बघ कल जाताच ना यांची पार्टी मिळाली असती ना.
जाणार होतोय मी.
गेला.
आमची मेळ पावभाजीची पार्टी तरी.
माहिती आहे
मी दाखवलाच नाही काय.
कॅटवॉक भारी झालो आमचो, कॅटवॉक भारी गेला. लाईट लाव तिकडची.
माहिती आहे. खायची ती नको, ती ते तो उजेड पाडता तोंडा.
अरे ती लाईट लावली.
एक मिनिट.
मोबाईल खाली कुठे झाले.
तिचे कापार पडला तोंडात तिचे.
<laughs> अकडे बघा, अकडे सीन बघा काय असं.
रडता बरोबरची आती.
<laughs> रडत नाही ते काय.
तो जानू जानू करता.
<laughs> जानू जानू सांगले स्टोरी मी सांगते नंतर काय आहे ती मालिकेची.
बापचा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you.
शुभेच्छा, thank you आई शपथ.
<laughs> शिक
मला इंग्लिश बोलावं.
ए इंग्लिश काय आता बघ.
<laughs>
इंग्लिश इंग्लिश बोलताय.
कोण लावता?
लाव तू.
लाव तू.
बाईंच्या वाढदिवसानिमित्त वाजत चालू आहे.
वाढदिवसानिमित्त सगळे ढोलात ढोल ढोल वाजप चालू आहे वाढदिवसानिमित्त.
वाढदिवस नाही तुमका आवाज येत आहे का? हा.
पुष्पा जा, स्वागताची तयारी कर जा. <laughs> गोवा आत तरी घेऊन यायचा होता.
खुर्चीवर बसती माका खुर्ची.
करून बाहेरून एंट्री करायची आहे.
आता राहू घरात.
ते मुनग्यात गेले तुका, तू जाणार होता ना?
खय गेलो? माका कोणी सांगलेलं आहे? मी आज जाणार नव्हतो.
उद्यापासून सुरुवात झाली.
असा राहू होता दिसत नाही साक्षी.
साक्षीच्या कुएर बघ काय आता नको.
आता नको, मग त्याका घेऊया आट्यात. आत्ता घेतलंय तर पूर्ण केक अर्धो टाकून जाय, कापूच राहू आता.
गो पराकेस सांग.
<coughs>
रे.
बारक्या झोपला की ढोलांचा आवाज ऐका, ढोलांचा आवाज ऐका झोपला तरी.
केस काय नाही महिन्यात
मग काय घे.
महिन्यान केस कापूचे लागतात, महिन्या महिन्या.
मिक्सर लावला की बोंब वाटता.
मग तसाच केला, अचानक झाला ना, आता अंग काढला तेव्हा काय.
कडे रावला
अच्छा, मग तसा अंगच काढणार आता ढोलांचा आवाज. त्या बघ जागे आहे.
जागे हांजा. गौरव काय गेलो? गौरिया
गौरव झोपलो.
खंय गो गेलो तो एवढं दामा?
आग्या दम दिल्या ना.
हे बडबडले तर तेव्हा झोपलो आता.
कोणी
असं त्यांचं नाच आला तो गॅदरिंग उद्या.
होय होय, शाळेसून आमंत्रण आमका.
खयचे उद्याच सगळा ह्याची उद्या सहल हा.
आपले. काय याचे उद्या सर पण उद्याचा.
असा कसा?
काकी ये, अस्मिता ये, बोकडे इधर आ
वहिनी.
ये जा रे बाबा.
बेटी इधर. तर आमचे पाहुणे मंडळी देवळसून आलेले आहे वाढदिवसानिमित्त खास.
हे हय वसान काय थंय जायचं आता?
बायकोच्या बाजू घ्या असं का?
नाही तर काय हेंका सांगत बसा कवे.
हय हय, मस्त दिसताला. होय होय.
अरे फोटोच मारलाय नाही पण मी एवढा करू.
एक हजार आठ ठेव बायकोच्या.
हॅपी बर्थडे तरी करा.
आधी हा आधी त्यांचा ह्या कडे. हा,
आता होताला.
थांबा हो, फोटोच मोबाईलचो फोटोच मारूचो
हॅपी बर्थडे.
गो अस्मिता ये.
विसरलोय. मन साक्षी, मन साक्षी, हय हय हय, आवाजच येत नाही तुझे.
गो हय ये बुजगावने.
हा.
बार
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday,
bye. Happy birthday to you. Happy birthday to you.
happy birthday to you. मी सकाळीच केलंय.
Happy birthday.
जरा ह्यो केक कोणाक?
ए पप्पांकरी गाव
भरवा भरवा जरा भरवा जरा सोड.
मॉप काल्यान तिना. थांब थांब हे थांब. सुरीधर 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 घे केक.
ह्यो बघा आता ह्यो तयारीचा बघा.
थांब आकडे बघ, गोपून घे पाठी राहा. त्याका सांगते ह्या ह्या म्हणजे ती का कापूक सांगते तू थंय काय हात घेऊन रावलं.
कापून आलो मागात
आकडे बघ,
ये स्माइल प्लीज.
पासून वेगळं करतात.
हस तरी आकडे बघ.
झिंझिडे
कॅमेराकडे बघो.
हेंका ना म्हणून माका फोटो काढीत नाही मी.
ती का काय करणार तू का एवढं
गेलो
हो.
पुष्पा भरव.
हे गिफ्ट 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 गिफ्ट.
हात धर. हात धर.
या आहे का आहे का आम्ही साडी देतो.
साडी दिसत नाही. हा बाई दिसत नाहीत पण बाईकडे बघा.
हा जनता का होऊन जाईल.
हो आकडे बघा.
त्यांचा होऊन दे म्हणजे.
ये तकडे बघ होत जरा गिफ्ट दिले वाईट हसतात मग.
येस. आता तुझ्या कानसालाच वाटतंय. थांब, हे पुष्पाच्याच मार. मगाशी पुष्पाक सांगता अच्छा खाव्या की आता आपण सांगता. थांब थांब, एक फोटो मारूया. या केक खाऊन जा, केक खाऊन जा खुळचा.
रिटर्न पाटली.
हेच बसलाय बघ.
हा ये पण मग पुन्हा परत तुका सांगा येवा म्हणून.
घे थंयच थांब
तसं तू डोंगर परतलंस. तकडे खंय नेतात आणि कापू नाही.
कपानी द्यावा हा जा थंयच कापूया.
चला आई बनाती साडी आधी उद्या हर्षाकडे नेऊन देतो.
काही का आपली घेईन त्या
<laughs>
हे बघ, हे बघ, आण, आण, आण.
ते पण त्या वेपर ठेवले ती चॉकलेट.
किती वेळा
ह्याचो आणि मोबाईल पहिलो हातातलो काढून घे. ह्या लिहिलंय डोक्या फिरवून टाकता.
आहे तो फोटो काढतीये.
मगाशी मी काढलंय ना, आता एक पण तुका देणार ना.
तू तू माका देणार नाही तुका देऊक सांगलं की तुझे.
हे हळूहळू
नाही देवचो तुका, देवचो नाही. चल तसं देऊन तू काय करणार?
द्या, द्या.
टेटसला टाकणार?
हे आवाज कर रे.
हो थांबा हो जरा.
असं
नाही तर काय, त्यांचो पप्पांचो हॅपी बर्थडे म्हणताना तकडे टीव्हीत लक्ष होतं. ती जान्हवी काय करता.
ती कचरी
<laughs>
चाकू आण गोगडे.
हे पुष्पामचा आईचो फोटो काढता. अगो ह्यो मोबाईल घे.
सांग रे पूर्ण येत नाही पूर्ण असो पूर्ण येऊन ते जे त्याची
शे तर मी काढतोय ना.
हा जरा.
या फोटोग्राफर या फोटो तोंड बघायचा. ही रडता तिका बंद कर आधी पहिली.
मला डोळ्यातून काजळ बाहेर इला.
ते मंगळसूत्र सरळ नाही केलं. या वाकडाचा अगडी अगडी आधी पहिली सरळ नाही आगी.
तू फोटो काढूक शिकत, कॅमेरा धरूक शिक आधी, बघूया मग फोटो काढशील.
कुठं
पप्पा काय चाललंय?
हो, जा, जा, जा.
भाकरी बाजूक चल तू. ह्याचे डोळे टाकल्यासारखे इलेत, ह्याच्यात बरं इलो.
एवढे बस.
ते बर्थडे तर हा डोळे ढाकले ना.
साक्षीचो मेन बड्डे करूच होतो पण माका त्याका येळ मिळत नाही ना. मोठा बिजी आत त्याका बरोबर मिळालो येळ आधी.
हाफ पॅन्ट घालून.
काय नोकरी सोडलं बरा केला, आता तुका बरा मिळाला नोकरी सोडू. सांगवतंय तेव्हा सोड, तेव्हा सोडलंच नाही. हा तर कामाक दुसरे रवतं रवतं काय सांग, माझ्याकडे जॉब हा.
एक तारीख बसणार खरंच तर सांग. हा काय दिसान
चालत
नाही येत काय तर रवा.
काढू.
पण 15 दिवस थांबाचा लागत.
हा ठीक आहे.
कसा बरोबर ना पुणग्या?
हा
ठीक आहे.
15 दिवस थांबाचा लागत.
नंदन कधी
थांबशी नाही तर जाशी गोव्याक.
हा
तो चॉकलेट घाला कुठून चॉकलेट थंयच रावली
जावा ना गोव्या.
होय चॉकलेट.
काय गो पप्पानी फक्त चॉकलेट आणले नी आईसाठी.
की काय तो त्यांची झाली आणि ती
वेगळी थोडं का
पुष्पा आधी दिता आधी बघता आता बघ.
मी केक ना वेपर.
पप्पांका द्यावा.
तर
बस झाले उद्या सॉरी जाऊचा.
मंडळी अशा प्रकारे आमच्या आईचो बड्डे झालेलो. ढोलांचो आवाज जाम येता.
चॉकलेट.
वेपर मस्त.
कमी येतो घेऊया, जास्त नको.
कशा गो
आता बंद कर.
पुष्पाची अजून काय तर खाऊचाच हा.
वेफरच खाऊच्या, केक नको माका.
केक मस्त आहे केक ना.
खाल्लं तर नाही नको. बरोबर केलंय ना.
केक म्हणजे नको म्हणजे एक फोड घेतलं, जास्त नको असं म्हण.
ओला का केकाची क्रीम बरं.
चॉकलेट वरचे मस्त टाकलंय ना.
त्यांका वेफर तरी नेऊन दे बरा.
पण अण्णा जिजा तू खाऊ कसं तुका कळा नाही.
धर घालूचे.
तू खाऊकच येतं, बाकी कायच काय मत नाही. मगाशी थांब म्हणून सांगलाय तर थांबलंच नाही. खाण्याशिवाय तुका कामच येत नाही दुसरा.
तू खायचंच नाही, असं उपाशीच होता.
नाही तर काय, मी खाल्लंय तरी वाईस पण केक खाल्लाय ना.
डबो माणसांनी पैशांचे डोकं तयार राहतो.
8:45 झाले.
भाऊजींका घेऊन जा.
राहा तिथे.
पटकन बाबा तया तुमची गाडी गाडी येऊक झाली.
कोणाची गोवाची गाडी? गोवाची गाडी येऊ झाली की जा.
चल गे आता भरून गेलोच ना.
चल रे.
चलो चल
आणि लाईट नाही आली यार.
गेलोच ना, आमका जाऊ नको.
जा वाटेक लाग. सकाळी भाजी काढूची आधी, मग परत नांगरूचे माझे कोपरे.
ती रोजच काढता मी रोजच.
काय भाजूक तर शेंगे.
तुमचं का? अच्छा तो हम चलते, बाय बाय करा.
Bye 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 bye.
अशा प्रकारे आमचो बड्डे झालेलो आईचो. ह्या काय काम नाही
बर्थडेचा सगळा झालेला, चला आता समाप्त, आम्ही घरी जातो.
आता काय कसं.
बार
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार
दिन ये गाए तुम जीवो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you आए, happy birthday to you आए, happy birthday to you, happy birthday to you.
तू पण म्हण.
ती आधी म्हणता आपणच.
बर्थडे.
चला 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 चला.
तर मंडळी अशा प्रकारे आपण बड्डे सेलिब्रेट करून झालेलो आणि पुणगे वगैरे घरात गेली. साक्षी राबता काहीतरी.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आपले नवनवीन व्हिडिओ येतच राहणार आहेत. बरेच जणांका तसे व्हिडिओंची मजा येत नाही, कशी येत नाही काय माहीत नाही, माहीत नाही. मजा म्हणजे आमचं ज्यावेळी मूड लागत नाही या व्हिडिओत, म्हणजे आम्ही ज्यावेळी रिलॅक्स होऊन व्हिडिओ करीत नाही तोपर्यंत तुमका मजा येणारच नाही. तशी येतली आता हळूहळू हळू येत. तर आमचे पात्र परिचय असतात ती जरा मध्ये मध्ये गडप होतात, त्यामुळे सगळी गडबड होता. पुणग्या पुष्पा विनू मुंबईक असतात असो मुंबई का, त्यामुळे मजा येत नाही. मी एकटो बोलान बोलान किती बोला किती, मग ती बोलले की म्हणतात बोलता, त्यामुळे मी काय जास्त बोलत नाही. त्यामुळे जा दररोजचं आपलं जीवन राहणीमान चाललेला त्याच दाखवतो तुमका प्रयत्न करतो. आणि असा नवनवीन आपले कार्यक्रम वगैरे चालूच असतात, मग त्यातून सगळे तुमका मंडळी, आमच्या गावातली मंडळी ती सगळी सगळ्यांका दिसत असतात काय कोण काय काय करत असता. घडामोडी नारिंग्रे गावातले घडामोडी तुमका समजतच असतात. तर चला मंडळी, अशा प्रकारे इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. <laughs> आता का म्हणलं, आता मी टाकलंय. साक्षी पाशार झाला. <laughs>